हाय, हॅलो, नमस्कार, बोले तो राम राम. तर कसं काय मंडळी, आज आपण पुन्हा आलेलो आहोत पट बघण्यासाठी भावडला. तर विषय असा आहे का तुम्ही मागचा नजारा पाहू शकता, सुंदर आहे, खतरनाक आहे एकदम. देख सकते ये मेरा मामू आ चुका है बहुत दिनों के बाद. इसकी शादी वादी हो चुकी है. शादी का ब्लॉग नहीं आया क्योंकि शादी हो चुकी है दोस्तों. ये मेरा मामू आ चुका है और उधर अपने पुलिस वाले मामू लोग हैं, क्योंकि यहाँ पे बहुत साऱ्या गाड्या दुरून दुरून येते. आम्हाला पकडू नाही शकत कारण आम्ही वावरात चाललो म्हणून. आणि ते जे मोठ्या मोठ्या गाड्या आहे ना त्याला पकडते कारण शीट जास्त आणल्या जातात. तर चला भाऊ, बघू आजची पट कसं काय. तर सो भाई फायनली पोहोच चुके हैं. आजचं वातावरण तर बहुत जबरदस्त आहे. गाडीच्या बी बरोबर ठेव ना. हा आपला रॅपर होता पहिलच्या काळात. और देख सकते आज जी पहिली दिन हुई है, मामू यहाँ पे आला था बा, मस्त डान्स करते ओके मध्ये. ते ते बाय भाऊ लोक आपले. तर आजची सुरुवात व्हायची आहे पट. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आंबोऱ्याचा चिवडा दाखवला होता, तर आता आज खा टेस्ट करून पाहू. आंबोऱ्याला तर खाल्ला, पण आता आपल्या भावडला आला तर इथं खाऊन पाहू कसा काय विषय आहे. तर बिलकुल टमाटर कांदे के साथ में ओरिजिनल वाला काम है भाई. और इधर का पिंगर होते, आमच्याकडे पिंगर म्हणते. तुमच्याकडे का म्हणते रे बाबू?
नड्डे.
नड्डे म्हणते याच्याकडे. ये रहा सांबार, ये रहा टमाटर और ये रहा प्याज और ये बनने जा रहा है अपना भेल, आंबोऱ्याचा चिवडा, आंबोऱ्याचा कच्चा चिवडा.
फर्राचे डबल.
तो अपना क्या बोलते भेल ओके भेटला, त्यामुळे मामूल दे पहिला. तो जेवण नाही केलं कालपासून. पुरा खाण्यावर फोकस आहे मा मामूच्या, पुरा खाण्यावर फोकस, काही इकडं तिकडं बोललं नाही ना. नाही यार, प्लेअर बोलते भाऊ. अं, काय म्हणते, ह्या वर्षी जे कोणत्या टुर्नामेंट झाला ना त्याचे विजय मानकरी आहे ते भाऊ क्रिकेटमधला. नेट दिगंबर सेट कायसाठी आले हे तुम्हाला माहितच आहे. डबल कुंभारीची हो कुंभारी, ते उमरेड जवळ भंडाऱ्याकडला हो कोणता तरी.
जोडी कोणते हो ते नाही माहित.
कुंभारी वर्सेस गुंतारा.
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 हे दुसरी आली ना.
झिरो पॉईंट वन चालू कर. दे दे चल. काहून चालू आहे तरी हा का हो? तू असा येणार आहेस त्याच्यात. हा भाऊ याच्या गा- याच्या गाडीवर हा आला तर पहिलं खर्रा चार मध्ये हा, म्हणजे खर्रा एवढा हरामी आहे खर्रा का बहुत भयानक. पहिलं खर्रा खा चार मध्ये. आता लग्न झाला तर हा मस्त खाऊन राहिला. लग्न हा लग्न व्हायच्या होतात मग व्हिडिओ नको टाकू म्हणे खर्रा खाता नाही म्हणा.
दोन वेळा गुजरला.
तर इकडं आता आपली स्टॉप वॉच लागली आहे भाऊ, स्टॉप वॉच. तर तिकडं जे आहे झेंडी पडायला आहे, झेंडी चालू आहे, दिसते का नाही दिसत वाटते. जशी झेंडी पडली तशी स्टॉप वॉच तो आपली चालू करतो मामा.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा, एकच एकच फक्त bailgada shryat.
X X Shubham Shubham
नका समजू आम्हा समजू आम्हा फट्टर, नाद आहे असा आहे असा, आमचा मनात रुसून बसला ऐलयो खट्टर.
तर हे भाऊ लोक म्हणजे आपले मोठे माणसं आहेत, हे पण आपले बाबाजीचे व्हिडिओ पाहते म्हणते, का म्हणते म्हणते बाबाजी एक नंबर आहे. तुम्ही सांगा का म्हणता. ओके पुरा देसी लावलं का पुरा ओके होते. हा आम्ही पटपाल आलो भाऊ, आवडलं तर तुम्ही बी या.
चंद्रपूर वर्सेस गडचिरोली.
कुठली कुठली आहे?
चंद्रपूर वर्सेस गडचिरोली.
चंद्र
कोणती चंद्रपूर किंवा कोणती गडचिरोली माहित.
जयसिंग परमार का काहीतरी. पहिला गेम झाला भाऊ, आता दुसरा गेम चालू होत आहे. चंद्रपूर जिल्हा वर्सेस कोणता जिल्हा मला? गडचिरोली जिल्हा. पहिलं होता उमरेड म्हणजे नागपूर जिल्हा आणि भंडारा जिल्हा. नागपूर जिल्हा जिंकला, आता आहे चंद्रपूर गडचिरोली. तर पाहू.
बाबाजी कुईमान.
हा गे खंबा म्हणते, हे आपले तिरी मिन्सीचे भाऊ होत, आपले व्हिडिओ पाहता म्हणते. धन्यवाद भाऊ. कोणत्या गावच्या बाबाजी? कुई कुई मांडळून आल्या का जी? मग किती चौकी नाही रे बाबाजी? हा
बैलाचं नाव नाही ठेवला का? आडनाव बिन तुमच्या
तुमच्या आडनाव
तुमचं आडनाव काय? हटवार आहे का?
झेंडा उभा ह्याला रे, पाहत रे, स्टॉप वॉच कर.
झेंडा पडत झेंड्यावर लक्ष ठेवतो पूर्ण.
नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त bailgada shryat. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
Shubham Shubham.
गाडा पहिला हा पहिला हा मानाचा दत्ताच्या गाण्याचा. ठरलं चुकाट प्रतीक डोके निळा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 त्या झेंड्याला चुकाट भिडत.
तर भाऊ एक मिनिट चार सेकंद मध्ये जोडी आली आहे आता या साईडची जे जिंकली वाली. साडे एकवीसशे फूट आहे म्हणजे दान चौसष्ट सेकंद. हा भाऊच्या म्हणला चौसष्ट सेकंद.